राधिका राधिका संताजी फराट दोन्ही वांगणी. सुंदर गाडी पळणारी मैदानात.
बघा कृपया आमच्या बिंदोडचं आव्हान एकच बिंदोडला नाही. जय मसळ प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार, पवार शिक्षण DSP group Chikhloli Ambernath फक्त बलवीर उजवी. दोन बादल्या दोन गोंडे बिंदोड स्वतःची बेला बिंजोड बिंजोड बिंजोड. जय मसळ प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार, पवार शिक्षण DSP group Chikhloli Ambernath फक्त बलवीर सर उजवी.
सुंदर फेरा, घरचा साज.
दोन बादल्या दोन गोडे दोन स्वतःची बरोबर त्यांना लवकरात लवकर जोड द्या. आणि दीपक शेठ सालुंके सोनावला रोड रुद्रा ग्रुप जोर झाले. जय मानकेश्वर प्रसन्न खडाव मानकेवली.
हे आमचे गोपाल शेठ पाटील टिप्या बैलाचे मालक, आपल्या हार्दिक स्वागत. निरंजनाथ पाटील MIDC गोट. तसे आमचे अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान, एकनाथ शेठ पाटील, जगदीश शेठ कोळी, सर्जा बैलाचे मालक, आपले हार्दिक स्वागत. आणि आमचे कुणाल शेठ काटे नितलस, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. चला जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या जमलेल्या गाड्या, जाऊ द्या गाड्या मालक, थांबू नका, आपण जरा सहकार्य करा. चला.